मी 2013 मध्ये ज्यावेळेस अमेरिकेला गेलो तिथलंही वर्णन मी सगळं एका सिरीजमध्ये लिहिलं होतं, वर्तमानपत्राने ते छापलं होतं.
हां. ओके.
2016ची जी राष्ट्राध्यक्षाची निवडणूक झाली अमेरिकेची, त्याची पण मी 10-12 दिवस रोज सिरीजमध्ये लेख लिहित होतो, रोज लिहित होतो.
ओके. म्हणजे बातमीपत्र तुम्ही पाठवत होता तिकडनं. बरं.
माझे शेकडोनी लेख हे सकाळ असेल, लोकमत असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, लोकसत्ता असेल, यांनी आजपर्यंत मागच्या 15 वर्षात छापलेले आहेत.
ओके.
आणि मुळात लिखाण आणि वाचन हे आमच्या परिवारामधला एक म्हणजे असा घटक आहे की तो लहानपणापासून आमच्यापर्यंत आलेला आहे.
आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ते
माझे आजोबा भाऊसाहेब थोरात हे एकमेव व्यक्ती होते संगमनेर शहरातले की जे त्या काळामध्ये Times of India, Indian Express paper वाचायचे.
वाच.
म्हणजे दोनच प्रती यायच्या संगमनेरमध्ये, ते इंग्लिश पेपर वाचायचे.
अच्छा. संगमनेरमध्ये. ओके.
त्याच्यानंतर आईला पण प्रचंड वाचनाची लिखाणाची आवड होती, वडिलांना प्रचंड वाचनाची लिखाणाची आवड आहे. माझ्या वडिलांचंही पुस्तकाचं काम सुरू आहे, गांधी आणि त्यांच्या विचारावर ते पुस्तक लिहित आहेत, त्याच्यावर त्यांचं काम चालू आहे. आणि म्हणजे अक्षरशः आमच्या वडिलांचा तर एवढा आग्रह होता लहानपणी की अक्षरही शुद्ध असलं पाहिजे, त्यासाठी शुद्ध लेखन आम्हाला कंपल्सरी होतं.
हं. बरं. तुमचं शिक्षण कुठे झालं?
12वीपर्यंतच संगमनेरला झालं.
संगमनेरमध्ये झालं. अच्छा.
त्याच्यानंतर पुण्याला मी MIT इंजिनिअरिंगलाही काही वर्ष होतो.
बरं.
MIT मध्ये जे आंदोलन झालं होतं तळेगाव दाभाडेच्या कॅम्पसमध्ये, त्याच्यात आम्हीही होतो.
हां. कॅम्पसमध्ये. हां.
आणि मग त्या आंदोलनामुळं आम्हाला
तिथे राजकारणाचं आंदोलनाचं शिक्षण झालं त्या अर्थानं.
शिक्षण झालं, पण त्याचा परिणाम असा आला की इंजिनिअरिंग मला कंप्लीट नाही करता आलं.
बरं. ओके.
मी तिसऱ्या वर्षात इंजिनिअरिंग मला सोडावं लागलं, कारण मी त्या प्रशासनाच्या विरोधातच गेल्यामुळं बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या.
विरोधात. ओके. त्यांना माहीत नव्हतं का सत्यजित तांबे बाळासाहेब थोरातांचे भाचे आहेत म्हणून?
नाही, सगळंच माहीत होतं, परंतु शेवटी माझी भूमिका विद्यार्थी नेता म्हणून वेगळी होती, त्यांची कॉलेज चालवणाऱ्यांची वेगळी होती.
काय तुम्ही म्हणजे बरं. अच्छा.
आता मी सगळ्या गोष्टी ऑन कॅमेरा नाही सांगू शकत, <laughs> परंतु त्यामुळे मला ते सोडावं लागलं.
<laughs>
नंतर मी बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन, MBA जे नंतर शिक्षण केलं, MA political science पण केलं.
ओके.